शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी प्रसाद कुलकर्णी Agro empire या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून एका तुरीच्या वाणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर ही कुठली लाल तूर आहे का पांढरी तूर आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने या तुरीचे नियोजन केलेले आहे, त्याचबरोबर या तुरीला शेंगा कशा लागलेल्या आहेत, हा तुरीचा कालावधी कसा आहे, याबद्दल आपण सर्व सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला आपल्या लाईक देखील करा. तर मित्रांनो, या तुरीविषयी संपूर्ण माहिती घेण्यासाठी आपण जानेगाव, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी आलेलो आहोत आणि शेतकरी स्वतः महादेव पिसुरे हे आपल्यासोबत आहेत. तर मला सांगा, हे वाण कुठलं आहे हे तुरीचं
ही कुदरत वाण हा तुरीचा वाण आहे,
आणि हे पांढरी तूर आहे का लाल तूर आहे?
लाल तूर आहे.
बरं बरं. आणि हे तुरीची तुम्ही लागवड करत असताना अंतर किती ठेवलेलं आहे?
अंतर दोन्ही झाडाच्या मध्ये दीड फूट.
दोन्ही झाडाच्या मध्ये दीड फूट अंतर ठेवलेलं आहे.
हां,
आणि दोन्ही ओळीमध्ये किती अंतर ठेवलेलं आहे?
नऊ फूट.
नऊ फूट अंतर ठेवलेलं आहे का?
हां,
बर. आणि हे तुम्हाला वाण कुठून भेटलं?
ही वाण तिकडून लातूरून आणलेलं आहे आमच्या मुलानं.
बरं बरं. म्हणजे लातूरच्या शेतकऱ्यांमार्फत यांना हे वाण मिळालेलं आहे.
हां हो,
तर मला सांगा की आता ही तुरीची लागवड तुम्ही किती एकर क्षेत्रावर केलेली आहे?
दोन एकरवर केलेली.
दोन एकरवर ही लागवड आहे का?
हो,
आणि ही लागवड करत असताना तुम्ही खत व्यवस्थापन कसं, म्हणजे कितीदा खत दिलेलं आहे याला?
याला दोन वेळेस खात दिलेले आहे.
दोन वेळेस. कुठलं कुठलं खत दिलं तर?
वीस वीस तेरा एक वेळेस आणि एकोणीस एकोणीस एक वेळेस.
हां, एकोणीस एकोणीस असं दोन वेळेस. आणि तुरीची तुम्ही शेंडे खुडणी वगैरे काय केली होती का?
तीस दिवसाला एक बार आणि साठ दिवसाला एक बार.
बरं बरं. म्हणजे तुम्ही दोनदा शेंडे खुडलेले आहेत.
हो,
आणि मग मला सांगा, शेंडे खुडल्यास तुम्हाला काय फायदा जाणवला का?
ते फुटवा झाला ना त्याला, झाडाला बारा फांद्या तयार झाल्या शेंडे खुरड्यामुळं.
बरं बरं. म्हणजे तुम्हाला चांगला रिझल्ट याचा मिळालेला आहे.
हो
बरं. आणि त्यानंतर तुम्ही फवारणी वगैरे काय कुठली घेतली होती का?
हो, फवारलं ना.
कुठलं फवारलं काय औषध?
टाबोली आणि एक दुसरा आळीसाठी एक कोणतं तरी होतं ते.
तुरीला तुम्ही पाणी किती दिले?
हिला मी आत्ता पाचवं पाणी चालू आहे हिचं.
बरं बरं बरं. म्हणजे शेतकऱ्यांनी पाणी एक तुरीला कमी पडू दिलेलंच नाही आहे बघा. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी तूर कशा पद्धतीने आहे की या ठिकाणी तर तुम्ही पाहू शकता की असे म्हणजे आठ आठ ते नऊ फूट अंतर असताना पूर्ण असे जुडले गेलेले आहे. अशा पद्धतीने ही तूर आहे. आता मला सांगा की या तुरीपासून तुम्हाला किती उत्पन्न अपेक्षित आहे?
माझी अपेक्षा वीस क्विंटल तूर व्हावं लागते ही आणि होती बी,
बरं बरं. म्हणजे तुम्हाला वीस क्विंटल होईल ह्याची गॅरंटी आहे.
गॅरंटी मला.
बरं बरं. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की ही अशा पद्धतीची तूर आहे व शेतकऱ्यांना या तुरीपासून साधारणतः एक वीस क्विंटल उत्पन्न होईल अशी त्यांनी आशा वर्तवलेली आहे. तर दोन एकरमधून वीस क्विंटल होईल, एकदम म्हणजे एकरी शेतकऱ्यांना दहा क्विंटल तूर होईल याची गॅरंटी आहे. मित्रांनो, या तुरीच्या शेंगा देखील चांगल्या लागलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी तुम्हाला सहा दाणे असणाऱ्या शेंगा सुद्धा दिसत आहेत बघा.
ही सहा दाणे असणारी देखील शेंग आहे. तर एक नाही अशा अ, काही मला शेंगा सहा दाणे असणारे देखील दिसल्या. तर अ, अशा पद्धतीनं ही तूर आहे पहा. अ, फक्त या तुरीचं एकच आहे की अ, याची जी या कुदरत तुरीची जी कालावधी आहे हा कालावधी थोडा जास्त आहे, कारण की आत्तापर्यंत सहा महिने झालेले आहेत. आणि एक अ, माझ्या माहितीनुसार अ, शेतकऱ्यांकडे तर या तुरीविषयी जास्त माहिती नाही आहे, कारण की त्यांनी देखील एका लातूरच्या शेतकऱ्याकडून हे वाण आणलेलं आहे. या तुरीबद्दल शेतकरी खुश आहेत, पण अ, एक गोष्ट आहे की या तुरीचा कालावधी जो आहे हा कालावधी हा इतर तुरीपेक्षा अधिकचा आहे. साधारणतः एक एकशे ऐंशी ते दोनशे दिवसापर्यंत या तुरीचा कालावधी आहे, पण तूर देखील चांगली आहे पहा. शेतकरी मित्रांनो, मी स्वतः देखील प्रथमच ही अशी अ, तूर पाहिलेली आहे. हं, याच्या शेंगा देखील फार मोठ्या मोठ्या आहेत. तर एक शेतकऱ्यांना अ, या तुरीबद्दल माहिती असावी की अशा पद्धतीची देखील तूर आहे, म्हणून हा एक अ, माहितीसाठीचा असा एक व्हिडिओ आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इतरही शेतकऱ्यांना या व्हिडिओबद्दल माहिती द्या. तर धन्यवाद.